रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या या नवीन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Manohar Gitte blog, Manohar Gitte या चॅनलमध्ये तुम्हाला शेती संबंधात, आपल्या वारकरी संप्रदायाच्या संबंधात विविध ठिकाणी, नंतर तुम्हाला माहितीच आहे आपला आनंद पखवाजाचा चॅनल आहे, ज्यावरती आपणास पखवाजाविषयी व्हिडिओ पाहायला मिळतात, शिकायला मिळतात. वयोवृद्ध मंडळींना खूप फायदेशीर ठरणारे व्हिडिओ असतात आपले त्यावरती. आणि आता हे आपलं नवीन चॅनल आपण ओपन केलेलं आहे manohar gitte या नावाने. या चॅनलला देखील आपण भरभरून प्रतिसाद द्यावा. या चॅनलवरती तुम्हाला आपल्या आसपासच्या सर्व मनोरंजन करणाऱ्या व्हिडिओ असतील, धार्मिक स्थळं असतील, पर्यटन स्थळं असतील, आपले आषाढी वारी असेल, तीर्थस्थान असतील, सर्व काही याला अनुसरून आपल्या यातून या ब्लॉगमधून आपल्या तुम्हाला काहीतरी तुमचं मनोरंजन व्हावं, तुम्हाला काहीतरी यातून शिकायला मिळावं, असे व्हिडिओ आपल्या या व्हिडिओमधून तुम्हाला या चॅनलमधून तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. म्हणून manohar gitte या आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा आणि आनंद घेत राहा. कारण आलतू फालतू व्हिडिओ बघण्यापेक्षा एका वारकरी सांप्रदायिक एखाद्या वारकऱ्याचे, एखाद्या कलाकार कलाकाराचे व्लॉग पाहत राहा, नक्कीच तुम्हाला समाधान मिळेल. भेटू इथून पुढील होणाऱ्या नवीन लेटेस्ट व्लॉगसोबत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.